सेवापूर्ती कृतज्ञता सोहळ्यानिमित्त उपस्थित व्यासपीठावरील सर्व सन्मा- सन्माननीय मंडळी, नातेवाईक, आप्तेष्ट मित्र परिवार, बंधू भगिनींनो, तर या ठिकाणी मी सन्माननीय जाधव साहेब यांच्या सेवापूर्ती निमित्त प्रास्ताविक सादर करीत आहे. तर खऱ्या अर्थानं आज जे अध्यक्ष लाभलेले आहेत महेशजी म्हात्रे साहेब, ज्येष्ठ पत्रकार, संपादक आणि वाडाभूषण, मला आठवते साहेब, तर आणि त्यांचे जीवलग सन्माननीय जाधव साहेब, म्हणजे हा दुग्ध शर्करा योग म्हणावा लागेल या आजच्या कार्यक्रमाचा. तर असं म्हणतात, "Well beginning is half done." बहुत बढिया सुरुवात हो चुकी है. तर साहेब, त्यांचा जन्म एक जून एकोणीसशे सहासष्ट ला गांधरे या ठिकाणी जेव्हा झाला, त्यांच्या कुटुंबामध्ये दोन मोठ्या बहिणी, एक मोठा भाऊ आणि लहान. अतिशय विदारक परिस्थिती, हलाखीची परिस्थिती. अठरा विश्वे का अठरा विषे दारिद्र्य कुटुंबात रुजलेलं होतं. शिक्षणाची कुठलीही प्रकारची दिशा नव्हती, पण त्यांची एक जिद्द होती. पहिली दुसरीला गांधरे या शाळेमध्ये ते दाखल झाले जिल्हा परिषदेच्या. दोन वर्ष नियमित गेले. तदनंतर कदाचित घरच्यांना वाटलं असेल की जरा हा बकरा ढोरावर जाण्यासाठी योग्य आहे, एक सदस्य आपला चालेल. मग जबाबदारी त्याच्याकडे हळूच. मग अनियमितता आली. शिक्षकांच्या लक्षात आलं, हा चाणाक्ष विद्यार्थी आहे पण अनियमितता दिसते. तिथल्या शिक्षकांनी साहेबांना मुभा दिली त्यावेळेला शिकायला की तू जेव्हा तुझं ढोरांचं घरातलं काम जेव्हा आटोपून येशील तेव्हा चालेल, पण तू ये. पण मी तर म्हणेन ती खरी तुम्हाला शिक्षणाला ती प्रेरणा खरी दिली, ती उमेद दिली तुम्हाला, तो विश्वास दिला आणि तुम्हाला त्या शाबासकीच्या जोरावर त्या चौथीपर्यंतच्या तिथं शिक्षण घेतलं, पण ते शिष्यवृत्ती देखील त्या ठिकाणी उत्तीर्ण झाले. शिष्यवृत्ती परीक्षा देखील त्या ठिकाणी उत्तीर्ण झाले. पुढे गॅप पडला, पाचवीला ऍडमिशन घेतलं नाही, थांबले, पण त्यांना स्वामी शाळेने, स्वामी शाळेतल्या शिक्षकांनी आधार दिला, त्यांना ऍडमिशन दिलं पाचवीला. आणि तिथे पुस्तकं असतील, वह्या असतील, कपडे असतील, इतर शैक्षणिक साहित्य असेल, ते त्यांना त्या ठिकाणी देऊन त्यांना प्रेरणा दिली आणि नियमित शिक्षण त्यांचं तिथे सुरू झालं. आणि कुसुमाग्रजांनी एक ठिकाणी म्हटलंय, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. आणि ती लढण्याची जिद्द, ती उमेद तर कोणी दिली साहेबांना? तर ती खऱ्या अर्थानं स्वामी शाळेनं, स्वामी शाळेच्या शिक्षकांना. आणि त्याचंच रूपांतर सातवी मध्ये चक्क शिष्यवृत्ती धारक असे विद्यार्थी ठरले साहेब. आणि आणि तदनंतर एकोणीसशे ब्याऐंशी साली दहावीच्या परीक्षेमध्ये स्वामी शाळेत विभागामधून आदिवासी विद्यार्थ्यांमध्ये प्रथम येऊन आचार्य भिसे मेमोरियल पारितोषिक पटकावणारे ते पहिले विद्यार्थी ठरले. म्हणजे बघा, जीवनाला कलाटणी मिळणारी काही गोष्ट, तुमचा क्षण असेल तर साहेबांनी आपल्या हिमतीवर, आपल्या ताकदीवर आणि त्यांच्यामधली बुद्धिमत्ता, अचूकता, त्याची धडपड हेरली आणि व्हीजेटीआय कॉलेज मुंबई या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेजला स्वामी शाळेतल्या शिक्षकांनी त्यांना तिथे ऍडमिशन करून दिलं. आजही ते कॉलेज नामांकित आहे. ही गोष्ट मला वाटतं ब्याऐंशी त्र्याऐंशीची असावी. सुपा कुलकर्णी सर सर्वांच्या मनामनात, सर्व विद्यार्थ्यांच्या मनामनामध्ये भरलेलं. त्यावेळची परिस्थिती काय म्हात्रे साहेब बोलायलाच नको. मी तर वाडा त्यावेळेला पहिला पाहिला. चतुर् गावावरून वाडा विजय हायस्कूलला आलो तरी वाडा काय असते, विजय हायस्कूल काय, हाफ पॅन्ट, आम्ही आश्रम शाळेतले मंडळी राऊत गुरुजींच्या. तर व्हीजेटीआय या कॉलेजला जेव्हा ऍडमिशन मिळालं, पण काय दुर्दैव असेल काय कल्पना नाही, पण आर्थिक परिस्थिती आणि कौटुंबिक कारण यामुळे त्यांना बॅक टू पॅव्हेलियन यावं लागलं. पुन्हा घरी येऊन मोलमजुरी करू लागले, अर्थार्जन करू लागले. आणि ही बाब पुन्हा एकदा कुलकर्णी सर, स्वामी शाळा आणि इतर मंडळींच्या लक्षात आली आणि पुन्हा साहेबांना त्या ठिकाणी अकरावी मध्ये प्रवेश दिला.
अकरावी बारावी हे दोन वर्ष त्यांचं तिथे चालू असतानाच बारावीला त्यावेळच्या महाराष्ट्र शासनाच्या धोरणामुळं एस एस सीच्या बेसवर त्यांना अठरा नऊ एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी शिरीषपाडा येथील जवळील मालोंडा शाळेवर स्कूल मास्तर एक शिक्षक शाळेची त्यांच्यावर जबाबदारी दिली. आणि खऱ्या अर्थानं मी तर म्हणेन की त्यावेळेला ऐंशी ते नव्वदचं जे दशक होतं ना म्हात्रे साहेब, ते बहुतांश कुटुंबाला कुटुंब सावरायला, कुटुंबाला दिशा द्यायला हे मी तरी निर्णायक त्यावेळेचा ते दशक मानतोय. आणि असं म्हणतात की हिरा कुठेही टाकला तर चमकतोच. तसे आमचे जाधव साहेब दहावीच्या बेसवर लागले, बारावी उत्तीर्ण केली, डीएड केलं, बीकॉम केलं, बीएड केलं, एम ए केलं, हे सर्व शिक्षण त्यांनी बाहेरून केलं. आणि निश्चितच ती मी म्हणाले ना, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, आणि ती उमेद, ती प्रेरणा ज्या वेळेला स्वामी शाळेने तिथल्या शिक्षकांनी दिली आणि तेच रूपांतर आज या ठिकाणी चांगल्या एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आपल्या स्टेजवर त्यांचा आपण सेवापूर्ती कार्यक्रम करतोय. पुन्हा ते अठ्ठ्याण्णव साली पदवीधर शिक्षक झाले, आंबेडकरला मुख्याध्यापक, तालुका मास्तर, सर्व जबाबदारी पार पडताना दोन हजार साली त्यांना ठाणे जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला. एस एस सी सर्व शिक्षण अभियानची त्यावेळेला दोन हजार एक ला निर्मिती झाली आणि विषय तज्ञ, गट समन्वयक आणि अनेक त्यांनी त्या ठिकाणी भूमिका पार पाडल्या, जबाबदाऱ्या पार पाडल्या. कंचार शाळेत असताना त्यांनी स्पोर्ट्स मध्ये, विशेषतः खो खो मध्ये साहेब ना, खो खो मध्ये सतत जिल्हा स्तरावर दोन वेळा आपल्या कंचार शाळेला आणि थर्ड टाइम सेकंड नंबर आला. तर अशा अष्टपैलू व्यक्तिमत्व ज्या वेळेला दोन हजार सात साली खात्याच्या ज्या स्पर्धा परीक्षा होत्या त्यामध्ये त्यांनी परीक्षा दिली आणि चोवीस नऊ दोन हजार सात रोजी विस्तार अधिकारी शिक्षण म्हणून पंचायत समिती डहाणू येथे त्यांची नियुक्ती झाली. पुन्हा दोन हजार अकरा साली त्यांची वाड्यामध्ये बदली झाली. या ठिकाणी वाड्यात असताना त्यांनी चार वर्ष गट शिक्षण अधिकाऱ्याची धुरा जबाबदारी अतिशय प्रामाणिकपणे यशस्वीपणे पार पाडली. खरं तर साहेबांना साहेबांच्या आम्ही अतिशय जवळचे असू आणि इथे मंडळी पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य आहेत. तिकडे गट शिक्षण अधिकाऱ्याची जबाबदारी जसं महाल येतं सोपं नाही, तो काटेरी मुकुट मुकुट असतो. कारण काय, सगळ्यात बाजूना सगळ्यांना न्याय द्यायचा असतो. त्या संदर्भात मी बोलणार नाही. बारा वाजेपर्यंत आपला स्टेजचा कार्यक्रम सुरू असल्यानं अधिक मी त्या विषयाकडे जात नाही. तर पुन्हा दोन हजार एकोणीस साली पालघर या मुख्यालयी साहेबांची बदली झाली.
तिथे पण त्यांची कार्याची जी हातोटी होती, जे कौशल्य होतं, जे प्रामाणिकपणा होता, त्यानिमित्त त्यांना पंचायत समिती पालघर येथे प्रभारी गट शिक्षण अधिकारी म्हणून त्यांना जबाबदारी दिली. हे करत असतानाच त्यांचा दांडगा अनुभव, संबंध आणि इथली बाकीची जी कौशल्य जी आवश्यक आहे, प्रशासनाचा अभ्यास, अतिरिक्त अजूनही चार पदांची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. त्यामध्ये मूळ आस्थापना, शिक्षण विभाग, स्काउट गाईड, स्काउट आयुक्त, योजना विभाग, सहाय्यक योजना अधिकारी, माध्यमिक विभाग, उपशिक्षण अधिकारी, समग्र शिक्षा उपशिक्षण अधिकारी अशी संपूर्ण जबाबदारी त्यांनी यशस्वीपणे पार पाडली. संघटनात्मक जबाबदारी देखील अनेक संघटनांमध्ये त्यांचा चांगला पदवीधर शिक्षक संघटना स्थापनेमध्ये त्यांचा सहभाग होता. त्याचप्रमाणे मनुष्य जन्माला येताना तीन ऋण घेऊन येतो असं मी मानतोय, मातृऋण, पितृऋण आणि एक समाज ऋण. खरं तर संवेदनशील मंडळी जे असतात, संवेदनशील जो माणूस असतो तो ती ऋण फेडत असतो, फेडण्याचा प्रयत्न करत असतो. समाजामध्ये अनेक सामाजिक कार्यामध्ये त्याचा चांगला हात आहे. त्यावेळी सामाजिक कार्यामध्ये आदिवासी समाजोन्नती संघ ठाणे पालघर होता, तर त्यावेळेला त्यांनी सुद्धा जिल्ह्यावर, तालुक्या स्तरावर उत्तम अशी कामगिरी केली होती. पुन्हा T T S F tribal talent search foundation या ठिकाणी जे काही होतकरू विद्यार्थी असतात, टॅलेंट विद्यार्थी असतात, युपीएससी, एमपीएससी अशा एक्झामसाठी त्यांना पूर्वतयारीसाठी दीपस्तंभ या ठिकाणी त्यांनी पाठवण्याची एक चांगले सामाजिक कार्य केलेले आहे. कोकण मराठी साहित्य परिषदेमध्ये देखील त्यांनी सदस्याची भूमिका पार पाडलेली आहे. त्याही पलीकडे जाऊन जायंट्स इंटरनॅशनल ग्रुप या ठिकाणी पूरग्रस्तांना मदत, दिवाळी पहाट निमित्त फराळ, इतर साहित्य, कपडे वाटप, डोळे तपासणी, वैद्यकीय कॅम्प, ऑपरेशन करण्यासाठी त्यांना रुग्णांना सहाय्य करणं. आणि आताच अक्षय शक्तीचे सीईओ आलेले आहेत. अभिमानाने साहेब सांगावं असं वाटतं की तुमच्या माध्यमातून गेली पंधरा वर्ष मोफत वह्या वाटपाचं काम, आणि तेही एक ते सव्वा लाख वह्या वाटपाचं, मोफत वह्या वाटपाचं काम साहेबांच्या सहकार्याने तुमच्या माध्यमातून होत आहे. निश्चितच त्याचा अभिमान आहे. आणि यावर्षी देखील मला मला मिळाल्या माहितीप्रमाणे एका दिवसामध्ये आणि वीस जूनला मला वाटतं साहेब आता कार्यक्रमाचं तुमचं आयोजन आहे असं काहीतरी कळतंय.
वीस जूनला या वर्षीचं नियोजन आहे. तर एकंदरीत तुमच्या या जीवन प्रवासाचा गोषवारा मी थोडक्यात इथे वाचण्याचा प्रयत्न केला, तर त्यावरून एक सारांश सांगता येईल तुमच्या माध्यमातूनच. जीवन किती सुंदर आहे अनुभव तुला सांगत जाईल, जीवन किती सुंदर आहे अनुभव तुला सांगत जाईल, प्रयत्न करायला विसरू नकोस, मार्ग तुला सापडत जाईल. आणि निश्चितच जसा जाधव साहेबांना मार्ग सापडला तसाच प्रयत्न करणाऱ्याला या जीवनामध्ये निश्चितच मार्ग सापडेल. अशा प्रकारे एक शिक्षकी शाळेतला स्कूल मास्तर ते उपशिक्षणाधिकारी जिल्हा परिषद पालघर हा प्रदीर्घ एकोणचाळीस वर्ष आठ महिने आणि तेरा दिवसांचा हा सेवेचा प्रवास आपण या ठिकाणी यशस्वी केलेला आहे. त्या प्रित्यर्थ पुढील आपलं जीवन आरोग्यदायी सुखासमाधानाचे जावो एवढीच मी माझ्या कुटुंबातर्फे, शिक्षक परिवारातर्फे परिवारातर्फे बोलतो, थांबतोय. धन्यवाद.